मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याच
पोर जणू तलवारीची धार.
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या रागाचा,
आमच्या रागाचा नाद करू नका आमच्या रागाचा.
जिथं घुसतय या मराठ्याच पोर, जिथं घुसतय या मराठ्याच पोर, छापा पडतोय या.
जिथं घुसत या मराठ्याच पोर छापा पडतो या डाण्या वाघाचा.
मिशावरी ताव कपाळी भगवा टिळा, मिशावरी ताव कपाळी भगवा,
आहेत का मिशा? मावळा मिशा तर शोभतो कसा?
मिशावरी ताव कपाळी भगवा टिळा, शिवशाहीची कृपा शंभू राजाचा कळवळा.
या शिवशाहीचे कृपा शंभू राजाचा कळबळा, शिवशाहीचे कृपा शंभू राजाचा कळबळा.
जसं आहे जगाच्या वेगळा, जसं आहे जगाच्या वेगळा, अंधारात लावू शिव तेजाचा डोळा,
अंधारात लाव शिव तेजाचा ज्वाला, अंधारात लाव शिव तेजाचा ज्वाला.
याचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल,
याचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौला,
याचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
याचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौला.
दाई दिशा गुंत डंक माझ्या राजाचा,
ये दाई दिशा गुंत डंक माझ्या राजाचा,
दाई दिशा गुंत डंक माझ्या राजाचा. जिथं घुसया
ये घुसते घुसते घुसते,
जिथं घुसतया मराठ्यात पोर, जिथं घुसतया मराठ्यात पोर, छापा पडतोया.
ये जिथं घुसत या मराठ्याच पोर छापा पडतो या डाण्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याच पोर छापा पडतो या डाण्या वाघाचा. ये.
पराक्रमी शिवरायांचा आम्हास अभिमान, पराक्रमी शिवरायांचा आम्हास, पराक्रमी शिवरायांचा आम्हास अभिमान, हेच जीव प्राण सारे महाराष्ट्राची शान.
हेच जीव प्राण साऱ्या महाराष्ट्राची शान, हेच जीव प्राण साऱ्या महाराष्ट्राची शान.
कपाळी लावून दैवतात लेन, कपाळी लावून दैवतात लेन, मराठमोळ्या मातीचं केलं यांनी सोनं,
मराठमोळ्या मातीचं केलं त्यांनी सोनं, मराठमोळ्या मातीचं केलं त्यांनी सोनं.
आता द्यावं लागलं ध्यान. अभि आमू सख्खे भाऊ आहोत, म्हणून आता द्यावं लागलं ध्यान अभिजित आमूच गाणं. आता द्यावं लागलं ध्यान अभिजित आमूच गाणं. साधतो या स्वर दोघांच्या गाण्याला. आणि मग जिथं घुसतया
ये घुसते घुसते घुसते
जिथं घुसतया मराठ्यात पोर, जिथं घुसतया मराठ्यात छाप पडतोया.
घुसते या मराठ्याचं पोर, छापा पडतो या डाण्या
घुसतया मराठ्यात पोर, छाप पडतोया. मर्द मराठ्यात पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्यात पोर जणू तलवारीची धार.
मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या रागाचा,
ये नाद करू नका आमच्या रागाचा,
नाद करू नका आमच्या रागाचा. महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक ऐसा पुत्र झाला, मर्द मराठ्यांच्या रक्ताने हा भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिन दुबळ्यांना, त्रिवार असावा मुजरा आमच्या गडकिल्ल्यांच्या श्रीमंताला. राजे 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 पुन्हा जन्माला या. इथल्या प्रत्येक घराघरात, जाती धर्मात, आचरणात आणि विचारात राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आणि मग जिथं घुसतया
ये घुसते घुसते घुसते
जिथं घुसतया मराठ्यात पोर, जिथं घुसतया मराठ्यात पोर, छाप पडतोया.
घुसते या मराठ्याचं पोर, छापा पडतो या डाण्या वाघाचा. घुसते या मराठ्याचं पोर, छापा पडतो या डाण्या वाघाचा.
One two three go. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात, आरती व वाळू पण भावे व वाळू मूळ माया रेणुके.
आणि जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
चतुशृंगी डोंगर वर्णी सत्यानंदातो वर्णी सत्यानंदातो त्रिगुण तिन्ही ताळ महान तिन्ही ताळाईच्या चरणी खेळतो. दंड मुंड भरतो महिषासुर उदया जातो महिषासुर उदया जातो. घालून पाया चढी घालून चरणा चढी केला आपला रहिवासी आनंदी जय देवी.
आणि जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
घाट शिळावर अंबिका उभी राहासी भवानी उभी राहासी. शिळेवर राहून शिळेवर राहून वाट भक्ताची पाशी. लेकर बाळे आईच्या सामोरा येसी तुकाई सामोरा येसी. उतरून कडेवर घेऊन उतरून कडेवर घेऊन आपल्या रावळा जासी आनंदी जय देवी जय देवी.
आणि जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
पायांनी कोल्हाळ वाक्या वाजे खुळखुळ वाक्या वाजे खुळखुळ. टिपऱ्याचा झलाळ टिपऱ्याचा झलाळ मोह माया अगाध तुझी करणी अंबे देखिला डोळा भवानी देखिला डोळा. लाली सर्व लेन लाली सर्व लेन आईचा हार शोभे गळा आनंदी जय देवी.
आणि जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
कळा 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 चंद्राच्या शोभती कळा सूर्याच्या शोभती. आनंदराव दिवट्या परसराव दिवट्या अभिजित गातो आरती आनंदी जय देवी जय देवी.
आणि जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
जय राम माता भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणू आनंदी जय देवी.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी जय देवी.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रे आनंदी जय
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती व वाळू मन भावे व वाळू मूळ माया रेणुकी आनंदी जय देवी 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 जय देवी.
धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि एवढं छान पद्धतीने आपण या ठिकाणी सादरीकरण ऐकलं, त्याबद्दल संपूर्ण शिवशंभो गर्जना या आमच्या टीमकडून सर्वांना मनपूर्वक आभार. आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवडला का कार्यक्रम मंगळवेढाकर? मी मगाशी म्हटलं होतं, शिवरायांचा विचार जागा राहावा, प्रत्येक मावळ्याचा आठव व्हावा आणि प्रत्येकाच्या रक्तात पेटवण्यासाठी लावा शिवशंभो गर्जना कार्यक्रम एकदा पाहावा. पेटला का लावा? पेटलाय ना? या ठिकाणी या सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढाच्या वतीनं आभार मानण्यासाठी सुप्रसिद्ध शिवव्याख्याते भारतजी मोडे सर बोलतायत, त्यांना विनंती आहे आपण.
या ठिकाणी आज सांस्कृतिक कार्यक्रम पुष्प सहावं गुंफलं गेलं, शिवशंभू गर्जना, आणि तमाम महाराष्ट्रभर गाजत असलेली ही जोड रायगडावर देखील यांचा आवाज असतो आणि त्याशिवाय शिवाजी महाराजांचा कार्यक्रम वाटत नाही. तर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय संजयजी महादेव आवताडे साहेब, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सिद्धेश्वरजी तुकाराम घुले यांचं आणि सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. उपस्थित सर्व मायमाऊली, सर्व पुरुष बांधव, सर्व शिवभक्त सर्वांचा आम्ही मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. रात्रीची वेळ आहे, प्रथमतः महिलांना जाऊ द्या आणि उद्या सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढा वर्ष एकोणपन्नासावे सांस्कृतिक कार्यक्रम पुष्प सातवे मंगळवार दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस सायंकाळ ठीक सात वाजता महाराष्ट्रातील पारंपरिक वाद्यांचा कलाविष्कार म्हणजेच महाराष्ट्राची तालयात्रा याच मंचावरती संपन्न होणार आहे. तरी गावातील सर्व मायमाऊल्यांनी, सर्व शिवभक्तांनी, सर्व बांधवांनी याच मारुतीच्या पटांगणामध्ये उद्या उपस्थित राहावं असे आव्हान सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय बाळदादा नागणे आणि सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय हर्षददादा डोरले व सर्व सदस्य मंडळाच्या वतीनं आम्ही आपणा सर्वांना करतोय. सर्व मायमाऊल्यांचं, बांधवांचं मनपूर्वक आभार. प्रथमतः सर्व महिला भगिनी जातील आणि मग पुरुष बांधवांनी जावं ही विनंती. धन्यवाद. शुभरात्री. या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमामध्ये जे आपले सेलिब्रिटी आहेत ते सन्माननीय संगीत सम्राट फेम सुरनवा ध्यासनवा ब्रह्मानंदा पाटणकर साहेब, दादर मुंबई हे सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आणि सन्माननीय अभिजित दादा आणि त्यांचे बंधू सर्व कलाकार, खरं तर नोकरदार रिटायर होतो पण कलाकार कधीच रिटायर होत नाही आणि ज्यांच्या अंगामध्ये चांगली कला आहे असे आपले सर्व कलाकारांचे आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. सार्वजनिक शिवजयंती उत्सव.